जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, एका जिल्ह्याची मेरिट लिस्ट लागली आहे. आता मेरिट लिस्ट म्हणजे फायनल मेरिट लिस्ट लागली आहे ते म्हणजे रत्नागिरीची. ठीक आहे, आपण तर या रत्नागिरीची फायनल मेरिट लिस्ट लागली आहे त्या लिस्ट बद्दल जाणून घेऊया. याच्यामध्ये बँड पथक आणि शिपाई सर्वांसाठी लिस्ट लागलेली आहे. तर बघा, ओपन कास्ट जे काही उमेदवार आहेत, ओपन वाले उमेदवार यांची एकंदरीत फायनल कट ऑफ लागलेली आहे मित्रांनो. सर्वसाधारण उमेदवारांची एकशे सत्तावीस मार्कावरती क्लोज झालेली आहे सर्वसाधारण उमेदवार. ठीक आहे, त्याच्यानंतर जर आपण महिला उमेदवारांचं बघितलं, महिला उमेदवारांचं तर महिला उमेदवारांचं एकशे सतरा वरती या ठिकाणी क्लोज होताना आपल्याला दिसतेय. त्याच्यानंतर आपण जर ओपन प्रकल्पग्रस्त बघितलं, ओके, प्रकल्पग्रस्त बघितलं तर या ठिकाणी प्रकल्पग्रस्ताची सुद्धा मेरिट लागलेली आहे एकशे एकोणावीस मार्काला ओपन प्रकल्पग्रस्त क्लोज झालेला आहे. त्याच्यानंतर आपण जर एक्स सर्व्हिसमॅन बघितलं, माजी सैनिकांची जर मेरिट बघितली आपण माजी सैनिक, तर या माजी सैनिकांचं सुद्धा जवळपास माजी सैनिक एकशे दहा मार्कावरती या ठिकाणी क्लोज झालेला आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं पोलीस पाल्य, ओके, पोलीस पाल्य तर यांची सुद्धा मेरिट लागलेली आहे मित्रांनो, फक्त एकशे आठ मार्काची या ठिकाणी फायनल कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर आपण जर होमगार्डचं बघितलं, ओके, होमगार्ड, तर या होमगार्डचं सुद्धा मेरिट लागलेली आहे जवळपास एकशे तेवीस मार्कावरती होमगार्डची या ठिकाणी मेरिट क्लोज झालेली आहे. चला आता आपण ओपनचं बघितलं तर पुढचं बघूया. ओके, ओपन झालं. त्याच्यानंतर एस सी कास्ट. आता एस सी कास्टची किती मेरिट लागली बघा. एस सी कास्ट सर्वसाधारण उमेदवार आहे, ओके, सर्वसाधारण उमेदवार जे आहे त्यांची लागलेली आहे एकशे एकवीस मार्कावरती क्लोज झालेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण जर महिला उमेदवार बघितलं तर महिला उमेदवारांची या ठिकाणी मेरिट लागली आहे एकशे आठ मार्काला फायनल मेरिट लागली आहे. त्याच्यानंतर आपण जर पोलीस पाल्य बघितलं, ओके, पोलीस पाल्य यांची मेरिट फक्त अठ्ठ्याण्णव मार्कावरती क्लोज झालेली आहे, म्हणजे दोन आकडे अंक या ठिकाणी लागलेला आहे. आणि होमगार्डचं जर बघितलं आपण होमगार्ड, तर होमगार्डची सुद्धा मेरिट या ठिकाणी एकशे नऊ मार्कावरती क्लोज झाले. बघा, सर्वसाधारण होमगार्डचं एकशे नऊ मार्कासाठी क्लोज झालेलं आहे. अशा पद्धतीने एस सी कास्ट होता. कास्ट जर आपण मेरिट बघितलं, एस टी कास्ट सर्वसाधारण उमेदवार, हे सर्वसाधारण उमेदवार एकशे चौदा मार्कावरती क्लोज झालेला आहे या ठिकाणी सर्वसाधारण उमेदवार. आणि जे काही महिला उमेदवार आहे, ओके, महिला उमेदवार आहेत, महिलांचं एकशे पाच मार्कावरती क्लोज झालेला आहे. आणि याच्यामध्ये स्पोर्ट्स पर्सनची एकच जागा होती, एकशे एक मार्काला आपण खेळाडूची जागा एकशे एक मार्काला क्लोज झालेला आहे. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त सुद्धा एकशे पाच मार्कावरती झालेला आहे, क्लोज झालेला आहे. अशा पद्धतीने एस टी कास्ट होती.
तर मित्रांनो, पुढची मेरिट लागली आहे व्हीजे एन टी ए, विमुक्त जातीय किंवा एन टी ए यांचं सर्वसाधारण उमेदवार जो सिलेक्ट झाला आहे, सर्वसाधारण उमेदवार एकशे पंचवीस मार्कावरती सिलेक्ट झालेला आहे सर्वसाधारण कॅन्डिडेट. ठीक आहे. आणि या ठिकाणी जे काही महिला उमेदवार आहेत, महिला उमेदवारांचं सुद्धा या ठिकाणी एकशे पंधरा मार्कावरती क्लोज झालेला आहे. त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन जर आपण बघितलं, माजी सैनिक जर आपण बघितलं, ओके, माजी सैनिक माजी सैनिकांचं जर आपण मेरिट बघितलं एकंदरीत तर माजी सैनिकांची फक्त नव्याण्णव वरती क्लोज झालेला आहे. आणि होमगार्ड जे आहेत, होमगार्ड मित्रांनो, होमगार्डची पण जबरदस्त मेरिट लागली या ठिकाणी एकशे वीस मार्काला होमगार्ड या ठिकाणी क्लोज झालेला आहे, व्हीजे एन टी ए. त्याच्यानंतर मित्रांनो येतं तुमचं N T B, N T B. आता एन टी बी सर्वसाधारण जे काही उमेदवार आहेत यांची मेरिट लागलेली आहे मित्रांनो एकशे चोवीस वरती क्लोज झालेला आहे. महिला उमेदवारांचं जे काही मेरिट लागलेलं आहे ते एकशे बारा मार्कावरती क्लोज झालेलं आहे. त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅन म्हणजे माजी सैनिकांचा जो मेरिट लागलेला आहे, माजी सैनिक माजी सैनिकांचं मेरिट सुद्धा या ठिकाणी जास्त लागलेलं आहे, त्र्याण्णव मार्काला माजी सैनिकांचं मेरिट या ठिकाणी क्लोज झालेलं आहे. ठीक आहे, एन टी ए. त्याच्यानंतर मित्रांनो एन टी सी चं जर आपण बघितलं, एन टी सी यांची जवळपास उन्नीस वीस थोडाफार फरक असतो, बाकी मेरिट सारखीच लागते. आता एकशे सव्वीस मार्काची सर्वसाधारणची मेरिट लागली आहे एन टी सी. महिला उमेदवारांची सुद्धा एकशे चौदा मार्काला क्लोज झाला आहे. आणि एक सर्व्हिसमॅन म्हणजे माजी सैनिक जी काय आहे, माजी सैनिकांची मेरिट लागली आहे फक्त शहाण्णव मार्काला. अशा पद्धतीने एन टी सी ची ही मेरिट लागलेली आहे. ओके, त्याच्यानंतर एन टी डी. आता बघा या ठिकाणी करतो एन टी डी जे काही उमेदवार आहेत, एन टी डी सर्वसाधारण जे काही कॅन्डिडेट आहे यांची मेरिट लागलेली आहे एन टी डी ची. अरे याच्या सर्वसाधारणच्या जागाच नव्हत्या रे एन टी डी मध्ये. बघा एन टी डी मध्ये सर्वसाधारणच्या जागा नव्हत्या, पण जे काही अनाथ आहे, अनाथ, ओके, अनाथ यांची मेरिट लागली आहे सेव्हन्टी नाईन. ठीक आहे, सेव्हन्टी नाईन अनाथची मेरिट लागलेली आहे. आणि महिलांच्या एक जागा होत्या, तर या महिलांची मेरिट लागली आहे मित्रांनो एकशे सतरा मार्कावरती महिलांची मेरिट क्लोज झालेली आहे. ओके, एन टी डी. त्याच्यानंतर S C S B C, S B C. आता एस बी सी सर्वसाधारण उमेदवार आहेत यांची मेरिट लागली आहे मित्रांनो एकशे एकोणावीस मार्काला लागलेली आहे. हा ओके. आणि त्याच्यानंतर महिला उमेदवार जे आहेत एक एकच जागा होत्या त्यामुळे मेरिट लागली आहे एकशे सतरा मार्कावरती क्लोज झालेला आहे एस बी सी. त्याच्यानंतर येतं मित्रांनो ओबीसी. ओके, ओबीसी. आता ओबीसी ची काय मेरिट लागली आहे मित्रांनो, सर्वसाधारण उमेदवार ओबीसीच्या पण दोनच जागा होत्या, सर्वसाधारण उमेदवार एकशे सव्वीस मार्कावरती क्लोज झाला आहे. आणि त्याच्यानंतर महिला उमेदवार जे काय आहे, महिला उमेदवार यांचं एकशे पाच मार्कावरती क्लोज झालेलं आहे. त्याच्यानंतर ओबीसी नंतर येते तुमचं S E B C, S E B C. आता बघूया यांची मेरिट किती लागली आहे ते. तर बघा एस ई बी सीचं सर्वसाधारण उमेदवार उमेदवार जे आहेत सर्वसाधारण उमेदवार एकशे सव्वीस मार्काला या ठिकाणी क्लोज झालेला आहे एसईबीसीचा. ठीक आहे. आणि जे काही महिला उमेदवार आहेत त्यांचं सुद्धा एकशे सतरा मार्काला क्लोज झालेला आहे. जर माजी सैनिक असेल, माजी सैनिकांचं मेरिट जे आहे ते सुद्धा या ठिकाणी एकशे तीन मार्काला क्लोज झालेलं आहे. आणि होमगार्ड जे आहेत, होमगार्ड होमगार्डचं सुद्धा या ठिकाणी मेरिट लागले मित्रांनो एकशे तेवीस मार्काला क्लोज झालेला आहे. ओके, एसबीसी एसईबीसी. त्याच्यानंतर आपली येते महत्वाचा पॉईंट म्हणजे ईडब्ल्यू एस. आता ईडब्ल्यू एस ची मेरिट बघा, याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल. ईडब्ल्यू एस ची मेरिट लागलेले सर्वसाधारण उमेदवार यांची लागली आहे एकशे अठरा मार्काला मेरिट लागली आहे ईडब्ल्यू एस चा. महिला उमेदवार जे आहेत, महिला उमेदवार या ठिकाणी एकशे चार मार्काला क्लोज झालेला आहे. आणि एक सर्व्हिसमॅन जे आहे, माजी सैनिक माजी सैनिक जे आहेत त्यांचं सुद्धा एकशे एक मार्काला क्लोज झालेला आहे. अशा पद्धतीने ईडब्ल्यू एस ची सुद्धा मेरिट लागलेली आहे. जवळपास सर्वांचीच मेरिट लिस्ट मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ही होती मित्रांनो रत्नागिरी कॉन्स्टेबल मेरिट लिस्ट. याच्या याच्यावरून अंदाज तुम्हाला येईल की इतर ठिकाणी जे काही मेरिट आहे, फायनल मेरिट ग्राउंडचे भले ग्राउंडचे कमी लागेल पण फायनल मेरिट जे आहे ते फायनल मेरिट या पद्धतीनेच लागणार आहे. मग ते ठाणे शहर असो किंवा रायगड असो, या पद्धतीने मेरिट लागू शकते. तर बघा मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.